निषेध असो, निषेध असो. या आंदोलन
ईव्हीएम हटाओ.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. निषेध असो, निषेध असो.
च्या निवडणुकीत आपण पाहिलं असेल की निवडणूक आयोगाची जी भूमिका होती, त्या भूमिकेच्या बाबतीत आमचं हे आंदोलन प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आज सगळ्या जिल्हाभरात हे करण्यात येत आहे. आदरणीय आमचे जिल्हा अध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, शहराचे अध्यक्ष रामूबाई आणि सगळे फ्रंटलचे ऑर्गनायझेशनचे सगळे पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आजचं हे आंदोलन होत आहे. की आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं मतदारांची वाढलेली संख्या, बाहेरून आलेले अनेक मतदार, आज 55,000 मतदान हे विधानसभेत वाढलं आणि जवळपास 1.25 लाख मतदान हे लोकसभेत सुद्धा डिलेटमध्ये नावं गेले. म्हणजे कुठेतरी मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे की आपण टाकलेलं मतदान हे योग्य ठिकाणी जात आहे की नाही. त्याच्यासाठी लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि मतदारांचा हक्क वाचवण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेत आहोत.